पग पग चला है जो वही वहिर है उसका प्रस्थानम शिवसेना पक्षाचे नवी मुंबई शहर प्रमुख तथा माजी नगरसेवक मनोज हदंकर यांच्या वाढदिवसाच्या अभिष्ट चिंतन सोहळ्यानिमित्त प्रभागातील नागरिकांसाठी आरोग्य शिबिर नुकतेच संपन्न झाले ज्यात असंख्य नागरिकांनी सहभाग घेत विविध तपासण्या केल्या त्याचप्रमाणे वाढदिवसाच्या चौकी साधून ऐरुरी रेल्वे स्थानकात रिक्षा चालक मालक संघटनेच्या वतीने मनोज हळदनकर यांच्या वाढदिवसानिमित्त रिक्षा चालकांनी त्यांचे फटाक्याच्या आतिषबाजी स्वागत केले तसेच त्यांचा शाल व पुष्पगुच्छे देऊन सत्कार करण्यात आला याशिवाय इतर रिक्षा स्टँडवर मनोज हळदनकर यांचे जंगी स्वागत करून वाढदिवसाचे जोरदार केक कापण्यात आले त्याचप्रमाणे त्यांनी ऐरुली सेक्टर दोन मध्ये दुर्गा माता मंदिरात जाऊन देवीचे दर्शन घेतले यावेळी दुर्गा माता विश्वस्त मंडळ मित्र परिवार आणि महिलांच्या वतीने त्यांचे शाल व पुष्पगुच्छ देऊन स्वागत करून वाढदिवसाचा केक कापण्यात आला तसेच त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी त्यांच्या जनसंपर्क कार्यालयाजवळ मित्र परिवार माजी लोकप्रतिनिधी कामगार वर्ग ज्येष्ठ नागरिक युवा वर्ग महिला वर्ग अशा अनेकांनी गर्दी केली होती यावेळी काही मान्यवरांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करताना सांगितले बेटे घने लेवे ना तू ठेके कित का तू डॉन तने अरे गरे बेटे हाँ माने जर बेटे घने लेवे ना तू ठेके कित का तू डॉन तना अरे गरे बेटे खेल ले, खेलेगा खिलाड़ी और साफ रहेगा बाप तो बाप रहेगा अरे बेट्टे घणे लेवे ना तू ठेके कितका तू डाऊन तन्न अरे गरे फेटे आ मानूजा जर बेटे घणे लेवे ना तू ठेके कित का तू डाउन तन अरे गरे पेटे के रे खेला गा खिलाडी यार साफ रहेगा आप तो बाप रे हेगा बाप तो बाप रे शिवसेनेचे विरोधी पक्ष नेते माजी नगरशिवक म्हणून जी आदनगर साहेब यांचा वाढदिवस आहे आदरणीय शिवसेनाप्रमुखांचे विचार घेऊन या संपूर्ण ऐरोली नगरीमध्ये त्यांनी सामाजिक सेवेचा वसा त्या ठिकाणी सातत्याने राबवला आणि सर्वसामान्य जनतेपर्यंत शिवसेनाप्रमुखांचे विचार पोचून घराघरामध्ये शिवसेना पोचवली आणि लोकांना आपलं असं केलं त्यामुळे सातत्याने लोकांचा आशीर्वाद त्यांना मिळतो आई जगंबीरच्या प्रार्थना करतो की त्यांना सुदृढ आरोग्य मिलो आणि भविष्यामध्ये राजकीय दृष्ट्या त्यांची चांगली प्रगती होऊन चांगली मोटिसांनी या ऐरोली विभागामध्ये त्यांना मिळावी अशी प्रार्थना करतो धन्यवाद नमस्कार मी डॉक्टर भारती मोरे आयरोलीमध्ये गायनेक्लॉजी म्हणून प्रॅक्टिस करत आहे गेले चौतीस वर्ष आजचा दिवस वीस डिसेंबर दोन हजार चोवीस आज आमचा लाडका मनोज दादा याचा वाढदिवस आहे आणि वाढदिवसानिमित्त मी त्याला हार्दिक हार्दिक शुभेच्छा देते असे सर्व समाजामध्ये काम करणारे नेते आवश्यक आहेत दादा रात्री दोन वाजता सुद्धा गरीबाच्या हाकेला धावून येतो आणि म्हणून अशा गोरगरिबांच्या हाकेला धावून जाणाऱ्या रा माणसानं राजकीय क्षेत्रात पुढे वाटचाल करावी आणि कॉर्पोरेशनमधनं त्यांनी विधानसभेत जावं अशी माझी इच्छा आहे जेणेकरून आयरोल इथील लोकांना न्याय मिळेल आणि अजून त्या लोकांना सगळ्या सुविधा मिळतील आणि माजी नगरसेवक मनोज बालदकर यांचा आज वाढदिवस आहे वाढदिवस पाहिल्यासारखं मोठा उत्साह साजरा केला जात आहे खरं पाहता मनोज हा तळागाळातील कार्यकर्ता असून अनेक सामाजिक कार्य त्याच्या हातून घडत असतं रिक्षा संघटना देखील त्याच्या माध्यमातून चालत असते या ठिकाणी खऱ्या अर्थाने या सेक्टर तीनला लोकांची सेवा मनोजच्या हातून घडत असते आणि मनोज हा माझा चांगला मित्र असून त्याला आज वाढदिवसानिमित्त मी खूप खूप हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो त्याला उदंड आयुष्य लाभो अशी ईश्वर जी प्रार्थना करतो व त्याच्यातून अनेक असे सामाजिक उपक्रम चांगले चांगले व या नागरिकांची सेवा घडो अशी सदीच व्यक्त करतो आमचे सहकारी मित्र नवी मुंबईचे माजी विरोधी पक्षनेते ने अभ्यास नेतृत्व आणि जनसामान्यांचा आवाज श्री मनोजजी हळदळकर साहेब यांचा आज वाढदिवस हो आहे खऱ्या अर्थाने आम्हाला वाटतं की आज मनोजी हळजळकर साहेबांचा जो वाढदिवस आहे तो सार्वजनिक वाढदिवस सा आहे की असं प्रत्येकाला वाटतं की आमचा नेत्याचा जो वाढदिवस आहे तो आमच्या घरामध्ये आज घरामध्ये कुठला तरी आमचा सण आहे असं ऐरोलीमध्ये आणि त्यांच्या वॉर्डामध्ये वातावरण आहे ह्या ऐरोली नगरीमध्ये मनोज हळदनकर एक असं नेतृत्व आहे की प्रत्येक घराघरामध्ये ते पोचलेले आहेत कोणाची काही अडचण असेल कुठली समस्या असेल प्रत्येक ठिकाणी मनोज हळदनकर त्यांना जर त्यांना कोणी आवाज दिला तर त्या ठिकाणी ते, ते, ते पोचतात तो त्यांचा प्रश्न पूर्णपणे मार्गी लावतात असं नेतृत्व आहे आणि प्रभागातील प्रत्येक नागरिकाला न्याय देण्यासाठी नेहमी ते धडपड करत असतात त्यांना माझ्याकडून माझ्या परिवार परिवाराकडनं त्यांच्या भावी वाटचालीसाठी फार खूप खूप शुभेच्छा देतो गेल्या वीस वर्षापासून सातत्यानं या ठिकाणी कोणाला कसल्या प्रकारचं निमंत्रण न देता कधीच निमंत्रण पत्रिका माझ्या वाढदिवसाची मी किंवा माझ्या कार्यकर्त्यांनी किंवा कोणाला आमंत्रण दिलं आहे असं कधीच झालं नाही वीस तारखेला ठरल्याप्रमाणे या ठिकाणी सायंकाळी माझ्या कार्यालयाच्या बाहेर छोटे काही कार्यक्रम सातत्याने होत असतो आजही तसाच कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत आहे मी स्वतःला भाग्यवान समजतो की मला चांगल्या तऱ्हेचे चांगल्या प्रकाराचे कार्यकर्ते समाजसेवक म्हणा किंवा इथली लोक म्हणा की मला या ठिकाणी भाग्य लाभलं आणि या भाग्यातूनच मी या ठिकाणी घडलोय असं या ठिकाणी आवर्जून सांगेन की माणसाकडून काय ना काहीतरी शिकायचं असतं मग शिकण्याचं ते वय नसतं आणि माणसाच्या चांगल्या गुणा जाऊन अंगीकारला तर समाजात आपण एक आदर्श निर्माण करू शकतो हा माझा दृढ विश्वास आहे आणि त्या विश्वासावरच मी समाझ गाड़ा ये तो या ठिकाणी समाजसेवेचा गाडा यशस्वी हकलतोय असं मला या ठिकाणी याच्या वाढदिवसाच्या निमित्तानं सा सांगावं असं वाटतं कारण मी एक पायंडा या ठिकाणी पाळून दिलेला आहे मग तो समाजसेवेच्या माध्यमातून असो विकास कामांच्या माध्यमातून असो किंवा या ठिकाणी एखाद्या आरोग्याच्या दृष्टिकोन मदत असो हे सातत्यानं या ठिकाणी मी करत आलेले आहे आणि मी म्हणण्यापेक्षा माझे कार्यकर्ते माझे पदाधिकारी माझे ज्येष्ठ शिवसैनिक माझ्या महिला भगिनी महिला वर्ग या ठिकाणी सातत्यानं आपण या ठिकाणी पाहाल की त्या माझ्यासोबत असल्याकारणाने मला एक जोश एक उत्साह या ठिकाणी मिळतो एक ताकद मला मिळते आणि म्हणून आजच्या या कार्यक्रमाच्या अनुषंगाने सुद्धा सोमवारी अडतीस नेत्र मोतीबिंदू शस्त्रक्रिया होणार आहे मग मी यासाठी सांगतो की एक जाळं विणावं लागतं जाळ विणं सुद्धा एक व्हावं लागतं मग ती माळ गुमण्याकरता एक धागा किंवा एक सुई होणं गरजेचं असतं तो धागा किंवा सुई होण्याचा मी प्रामाणिक प्रयत्न या ठिकाणी करतोय भगवंताला निश्चित स्वरूपात या ठिकाणी मी मागणं घालेन की या प्रभागातील सगळ्या नागरिकांना उदंड आयुष्य लाभवं निरोगी आयुष्य लाभो आणि त्यांच्या त्यांची प्रगती उत्तरोत्तर हो कारण या ठिकाणी तुम्ही आम्ही काहीच घेऊन आलो नाही काही घेऊन जाणार नाही परंतु समाजाच्या भावने चांगल्या प्रति मनाभावनेने आपण या ठिकाणी त्यांची सेवा सातत्याने या ठिकाणी करत राहू अशी ग्वाही या ठिकाणी देतो आणि जो उत्साह आपण या ठिकाणी पाहताय की अकरा वाजले तरी माझे कार्यकर्ते म्हणा किंवा प्रभागातील नागरिक म्हणा किंवा आजूबाजू परिसरात माझ्यावर प्रेम करणारे जे नागरिक आहेत बंधू आहेत भगिनी आहेत ते या ठिकाणी शुभेच्छा देण्याकरता येतात मी त्यांच्या प्रति या ठिकाणी ऋण व्यक्त करतो कारण काही प्रकारचं अ उणीवा प्रत्येकामध्ये का राहतात कदाचित या कार्यक्रमात सुद्धा काही उणीव राहिले असतील त्या उणेवा भरून काढण्यासाठी मी पुढच्या वेळेला ते त्याची दखल घेईन आणि जे भरभरून प्रेम या ठिकाणी इथल्या जनतेने मला दिलं इथल्या कार्यकर्त्यांनी दिलं इथल्या शिवसैनिकांनी इथल्या महिला वगैरे दिलं त्यांची मी त्यांचं या ठिकाणी मी मनापासून ऋण व्यक्त करतो आणि आपण जो प्रेम या ठिकाणी दिलात त्याच्या खऱ्या अर्थानं त्याचं सार्थकी लावण्यासाठी मी प्रामाणिक प्रयत्न या प्रभागात निश्चित स्वरूपात करेन आणि एक आदर्श निर्माण करण्याचा एक पायंडा या ठिकाणी घालेन एवढंच आजच्या वाढदिवसानं मी सांगेन